होय ब्या काय कुठं निघालायस अहो दगडची प्रचार सभा आहे तिकडे प्रचाराला निघाली अरे पोरा कामा बघ जरा नेत्याच्या मागण्या फिरून काय मिळत नसते बघ अहो पप्पा साहेब यावेळी आमदार केलं उभा राहिली ती ती नुसता आमदार होऊ देती मग आपला फायदाच फायदा होतोय पोरा राजकारणात फक्त नेताच मोठा होतो कार्यकर्ता कधीच मोठा होत नाही एवढं लक्षात ठेव लय शानायचं तुम्ही जावा हातून घालून झोपा जावा जातो मी शाने डसक्याचं मात बसा बस साहेब बरं वाई बोला साहेब सगळ्या कार्यकर्त्यास घेऊन प्रचार सभेच्या ठिकाणी ये बरं बरं चालतंय येतो साहेब अरे बाय आहे भावा ल तेलचं पिगाडी आता काय करायचं बाबा मायड वीस रुपये तुझ्या माझ्याकडे म्हणलं बाबा वीसच तर मग वीस आणि वीस चाळीच पेट्रोल टाकून जावे चाळीच टाकू डेल साहेबल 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 या या साहेब आला बघा जेल दान आला बघा अरे सुखायचं काय म्हणला ना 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 तुमच्या वैगेरेला पोलिसांनी अटक केली काय कशाबद्दल अटक केली अहो नेत्यांना एक माणूस काय तरी बोलला म्हणून वैब्याने त्या माणसाला लय म्हणून पोलिसांनी अटक केली जाऊ पोलीस स्टेशनला अहो काय अगं आपल्या वैब्याला पोलिसांनी अटक केल्या सोडवून जातो आत्ता लगेच सोडून आणतो चल साहेब वैब्याला अटक केली पोलिसांनी पोलिसांनी फोन करून सांग सोडायला वैभ्याला बर बर हॅलो काय टेन्शन मध्ये बसल्यास आलो मी देवाची कृपा झाली पोलिसांनी अगं देवाची कृपा नाही माझ्या नेत्याने फोन केल्यामुळं मला सोडलं या पोरा चल जेवा जेवा तुम्ही काय कामाचं नाही तुम्ही नेत्याला थँक्यू म्हणून नेत जातो अरे पोरा ऐक तरी ऐक ना आला साहेब नमस्कार नमस्कार थँक्यू बरं का साहेब थँक्यू वेलकम बर बाई साहेब उद्या निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे मग काय नियोजन करायचं म्हणताय साहेब प्रचारासाठी तुझ्याकडनं पन पन्नास हजार रुपये एवढं नाही दिवस साहेब माझ्याकडे ठीक आहे मग मी आमदार झाल्यावर तुला नगरसेवक करणार तो ती आता या बायाला करतो नाही नाही साहेब साहेब काहीतरी करतो जुनी जुनी करतो काहीतरी हा जातो साहेब आईला फादरला काहीतरी गंडवून फादरकडून पन्नास हजार रुपये घेतलं पाहिजे ते ऐका गे काय रे पोरा मला पन्नास हजार रुपये पाहिजे होते एवढं पैसे कशासाठी र पप्पा मी त्या नेत्याच्या मागणी फिरायचं बंद करणार आहे आणि माझा स्वतःचा बिझनेस चालू करणार आहे वडापावचा गाडा टाकणार आहे मी त्यासाठी पाहिजे तुम्हाला मला पन्नास हजार रुपये पोरा खरंच चांगला निर्णय घेतलाच तू माझा सपोर्ट आहे तुला थांब मी आलो आत बर आपलं पोरग बिझनेस चालू करणार आहे वडापावचा गाडा टाकणार आहे त्यासाठी त्याला पन्नास हजार रुपये पाहिजे ती एवढे कुठला आणायचे पैसे माझ्या आत्ती सोन्याची जन्य आण ती देतो त्याला करू दे बिझनेस त्यांनी त्याच्या मागणं फिरायचं तरी बंद होईल बरोबर करू दे बिझनेस आणते मी आनंद हा देऊन येतो त्याला हो सोन्याची चेन आणि मोडून पैसे घे तुला आणि बाळा खूप मोठा हो थँक्यू बाप्पा होळ्या तुला पण सोशल मीडियाचा आदेश करून टाकू थँक्यू थँक्यू साहेब हा अरे वय बेग चालणार अजून साहेब साहेब हे बघा आणलं पन्नास हजार रुपये मी अरे वा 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 पुढच्या टर्मला नगरसेवक तूच बघ थँक्यू थँक्यू साहेब थँक्यू थँक्यू साहेब थँक्यू बर वाई ती सतराजी गाडी घालते साहेब कुठ ठेव ठेव तिथे हा थँक्यू साहेब अ जानकी आपलं पोरग सुधरलंय बघ आता होय त्यांनी त्याच्या संग सोडली ते बरं झालं बघ आता, आता तो स्वतःचा वडापावचा गाडा चालू करणार आहे आता हळूहळू आपली पण परिस्थिती सुधरेल बघ होय आपण आजपर्यंत लई गरिबीत दिवस काढले बघा आता आपलं पोरगच आपल्याला चांगला चा दिवस दाखवा होय होय ए भाई भैया उचल देवगला लाव तोंडा साहेब मी नाही पेत मला दारूच सवय नाही अरे सो काहीच्या तुला नगरसेवक होया जागा नाही का, का पुढच्या ड्रमला बाळाला करू ना नाही घेतो घेतो साहेब साहेब अवती ती कडू लागते कस तरी अरे घे पुढं जाऊन अस नाही तुम्ही असं आहे तुला बर बर साहेब हा आलो मी पैदा तू दहा रुपये लावीस होय दहा एनी प्रॉब्लेम टू यू अगं जानके याला बिझनेस साठी पैसे दिलेलं हे सगळं उधळून आलं वाटतं अरे बाया तुझ्या बापाने तुझ्या कडे लय पैसे ठेवलेल्या पण तू त्याची मारती केलीस पा मी नगर सेवक होणार आहे नगर सेवक झाल्यावर बघा नुसतं पैशाचा फाऊस <laughs> <सा> पडतोय पा। <laughs> कुठं अगं येऊ परत त्यांनी त्याच्या नादाला लागलाय वाटतं देवा का आमच्याच नशिबाला असलं पोरग दिलस तू हो तो मिरड चला तुम्ही आत कातून नाही का साहेब आमदार झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन धन्यवाद अशी सात राहू द्या जानकी वैभव कुठे गेलाय ग त्याचा नेता निवडून आलाय गेलाय हार घालायला बरोबर मी शेतात जाऊन येतो पोरला एवढं समजावून पण पोरग त्या नेत्याच्या नादा लागून पाक बर्बाद व्हायला लागले मी लय मोठी मोठी स्वप्न बघितलेली पण पोहरने त्या सगळ्या स्वप्नाचा चक्का चूर केला आता माझ्या जगण्यात काय सुद्धा अर्थ नाही

सकाळीच पोचल्या त्याचं काय टेन्शन घेऊ नका बघा तुम्ही मी आहेत काय टेन्शन घेऊ नका होय ना ना काय झाले तुम्हाला काय बाबा ब्या तुझ्या पप्पाने कीटकनाशिक पेल काय बापरा चारचाकी गाडी घेऊन याय नानाला दवाखान्यात नेलं पाहिजे बरं बरं बाबा येतो कोणात तर चारचाकी गाडी घेऊन बिहार साहेबांची गाडी की बरोबर आल तू बाबा येतो थांब बाप्पाची पाच मिटत आलो बाबा काय राहत तुम्हाला का अरे तुझ माझ पप्पा कीटकनाशक गेली होती तुमची गाडी पाहिजे होती त्या की अरे माझी गाडी म्हणजे काय काढापची गाडी वाटते पन्नास रुपये रिक्षा न्यायचा तुझ्या माथारेला ही घे सोन्याची चेक आणि मोडून पैसे घे तुला आणि बाळा खूप मोठा हो नाही शानायचं तुम्ही जावा हातून घालून झोपा जावा ओ दादा आमचं बाप्पा कीटकनाशक पेली तेच दवाखान्यात द्यायचं आहे तुमची चारचाकी गाडी पाहिजे होती जरा अरे गाडी भाड्यासाठी भारी गेला ना दिले तरी तुला गाडी बर बर चालतो दादा जात गाडी करत असताना नाही का म्हटलं त्याला अरे ते वय बिहाय विरुद्ध पार्टी जा मग कशाला द्यायचं त्याला आपली गाडी जा तिकडे गाडी एक मिळाले पप्पा चल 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 आता नाही उपयोग द्यायचा तुझं पप्पा नाही द्यायचं का मला माफ करा आयुष्याभेर फिरलो त्याने त्यानं मला अडचणी का मदत केली नाही बाबा बाबा तू पोलीस स्टेशन मध्ये होतास तो म्हणजे त्याच्या फोनवर होताच उठलास तू बाबा सांगतो एवढा भाऊ तू सोडा त्याला पाया पडतो तुमचा साहेब जा 30000 रुपये घेऊन जा त्याच्या सोडत नाही चाल ना ना उठ साहेब हा जा जानकी तुझं दागिने दे ओए बेल सोडवून आणायचंय बरोबर हिदरा हां साहेब हिदरा आणि सोडा माझ्या पोराला एक तासात सोडतो त्याला जा बरोबर साहेब पप्पा मला तुमची किंमत कळल्हा काय आता मी हो मला काय सुद्धा झालेलं नाही पप्पा तुम्ही जेवण ऐकत तू त्या नेत्याच्या मागणं फिरून बर्बादीच्या दिशेने चाललेलास म्हणून तुला अद्दल घडवण्यासाठी मी आणि सोम्याने सो, मिळून नाटक केलेलं पप्पा तुम्ही म्हणत होता ते कराय नेता फक्त कार्यकर्त्याचा वापर करून घेतो त्यांच्या घराला सत्रांच्या उचला लावतो दारूचं वाईट व्यसन लावतो बंड झाल्यावर कार्यकर्ता मार आणि नेत्याची पोर नेता घरात बसलेला असतो या आणि कार्यकर्ता कोर्टाच्या पोलीस स्टेशनच्या पायऱ्याची शोध बसतो पण पप्पा मी आज बसन नाही फिरणार कुठल्या नेत्याच्या मागण्या आज बसन जे काय आहे ती फक्त तुम्हीच आहे पप्पा अप्पा पोरा पाया उभा राहणार आणि तुम्हाला दिवस चला सोम्या चल <laughs> मित्रांनो कुठल्याही नेत्याच्या मागणं फिरत बसू नका कष्ट करा प्रगती करा आणि आपल्या आई वडिलांना चांगले दिवस दाखवा धन्यवाद